तर संगमेश्वरच्या बाजारात हा दर आहे गावाकडे कोकणात तरी. तो
होलीच्या टायमाला अजून वाढेल.
होळीच्या टायमाला अजून वाढेल, शिमग्यामध्ये वाढतो आणि गणपतीला पण वाढतो ना. हे दोन सण असतात तेव्हा मात्र वाढतो, काय माहिती का वाढतो, जास्त लोक घेतात म्हणून.
तेव्हा जास्त घेतात.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे बुधवारचा आठवडा बाजार, म्हणजेच आमचा संगमेश्वरचा बाजार. मंडळी कसं आहे, बाजार आठवडा बाजार म्हटलं की तिकडे वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळे खाद्यपदार्थ, मच्छी, मटण सगळंच मिळतं. सो आज आपण खास मटण घ्यायला आलोय. गावाकडे कोकणात स्पेशली मटणाचे दर काय आहेत हे तरी ॲटलिस्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगता येईल. मटण कसं किलो आहे ते आपण सांगूच. तर आत्ता मी आलोय संगमेश्वरला. संगमेश्वरला आता माझ्या पाठीमागे बघू शकता हा मुंबई गोवा हायवे आणि इथे चाललेलं हे काम. इथूनच आपण खाली गेलो की कोंबडी गली म्हणून लागते आणि हा संगमेश्वरचा पूल आहे. सो कोंबडी गलीमध्ये जाऊन आपण खरं तर गल्लीलाच नाव आहे कोंबडी गल्ली, तर तिथे जाऊन आपण मटण वगैरे कसं किलो मिळतं आहे ते बघूया. चला, आपले ओळखीचे परिचयाचे साहेब मिळाले. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय मटण वगैरे छान भेटतं ना आपल्या इकडे खाली ते?
हो, सुंदर सुंदर, एकदम बोकडाचं मटण भेटतं.
हां, म्हणजे ताजंच एकदम.
ताजं ताजं, ताजे कापतात, ताजे देतात ते.
बरोबर. बुधवारच्या बाजारात सगळं काही मिळतं संगमेश्वरात.
सर्व सर्व मिळतं.
चला जाऊन येतो.
हो, या या या.
चला मंडळी, रोड क्रॉस करूया. तर इथून अशी सुरू होते ही कोंबडी गल्ली. ॲक्च्युली ॲक्च्युली नाव कसं कोंबडी गल्लीला पडलं हे मला पण ठाऊक नाही, पण बघूया आता इथून काय काय सुरू होतं ते. व इकडे आल्या आल्या बोकडाचं मटण वगैरे इकडे स्टॉल लावलेला आहे. संगमेश्वरला बऱ्यापैकी अशा वेगवेगळ्या प्रकारची दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील. बऱ्याच गोष्टी, वस्तू, गृहोपयोगी वस्तू, चिकन मटन, फिश मार्केट सगळंच पाहायला मिळतं. पंचक्रोशीतली मंडळी आठवडा बाजारासाठी आवर्जून या ठिकाणी हजेरी लावतात. चला, हे बघा इकडे दोन कोंबडी चिकनचे चिकनचे स्टॉल आहेत. चला मंडळी, कोंबडी गलीमध्ये आता आपण आलो आहोत. तर इकडे बघा कोंबड्यांचे दर काय, चिकनचे दर काय सांगूया. काय दर आहेत आता?
दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो. काही कमी जास्त होत असतात ना सीझनने?
हा, कमी जास्त होईल.
बरोबर. सध्या दोनशे चाळीस चाललाय चिकनचा फक्त.
दोनशे चाळीस.
अच्छा, कोंबडी वगैरे असं याच्यावरती नाही देत ना तुम्ही? अख्खी कोंबडी वगैरे नाही देत ना?
अख्खी कोंबडी वगैरे देतो वजनावर.
पण चिकनचे दर दोनशे चाळीस आहेत. बरोबर. तर मंडळी हे आहे ना आमचे मित्र आहेत, त्यांचं दुकान आहे, शॉप आहे संगमेश्वरमध्ये.
बाजार एकशे वीस.
काय नावाने आहे दादा?
दत्तकृपा
दत्तकृपा चिकन शॉप, बरोबर.
दादू म्हटले दादू.
फ्रेश चिकन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे असलेल्या दुकानांना भेट देऊ शकता. चला दादा. हे बघा मंडळी, सगळेच एक कोंबडी गल्ली नावाने प्रसिद्ध असलेली गल्ली आहे. इकडे चिकन शॉप वगैरे आहेत बऱ्यापैकी. चिकनचा रेट आपण विचारून झालाय, आपण आता मटण घ्यायला जातोय. आज आपल्यासोबत सोनाली पण आली आहे. सोनाली बऱ्याच दिवसाने बाजारात आली आहे. संगमेश्वरचा बाजार बघून जमाना झाला होता सोनालीला. तिला म्हटलं की स्वियाला आईकडे ठेवलं आणि आपण आलोय. स्वतः इकडे मटण घ्यायला आलोय. घोलपे मटण शॉप म्हणून आहे, तिथे आलोय. बघूया आता कसं मटण भेटतंय, दर पण विचारू. चला मंडळी, आपण एक किलो मटण घेतलंय. कसं किलो आहे हो?
सातशे सात.
सातशे साठ. कधी कधी मटण अवेलेबल असतं तुमच्याकडे?
बुधवार, शुक्रवार, रविवार असतो.
बुधवार, शुक्रवार, रविवार, तीन वाराला असतं.
तीन वारला असतो.
साधारण किती बोकड कापता बुधवारच्या बाजारात?
काय गिरायकाचं काय सांगता येत नाही ना.
हां,
हो,
तरी पण अंदाजे चार पाच तरी बोकड जातात का?
नाही, तेवढं नाही. दुकान दुसऱ्या दोन आहेत ना वरती.
अच्छा, मार्केटमध्ये अजून दुकान आहेत. दर काय खालीवर होतो का?
दर नाही सांगत.
पहिलं किती होतं हो?
सातशे वीस.
सातशे वीस, आता सातशे साठ. दोन वर्षापूर्वी किती होता?
सातशे रुपये.
सातशे. चला मंडळी, एक किलो मटण घेतलंय, सातशे साठ. बरोबर आहे ना? एक किलो नक्की. <laughs> शिजायला हार्ड आहे की आपलं असं सहज शिजेल ना?
नाही नाही,
चल
परवा दिला.
चला मंडळी, पाठीमागे आता मटण तर घेऊन झालंय. कसं आहे मटणाचे दर कसं आहे, हळूहळू वर्षानुवर्ष वाढत जात आहेत. आता सातशे साठ वरती येऊन पोचलेत. तर संगमेश्वरच्या बाजारात हा दर आहे गावाकडे कोकणात तरी.
होलीच्या टायमाला अजून वाढेल.
होळीच्या टायमाला अजून वाढेल, शिमग्यामध्ये वाढतो आणि गणपतीला पण वाढतो ना. दोन सण असतात तेव्हा मात्र वाढतो, काय माहिती का वाढतो.
तेव्हा जास्त घेतात.
जास्त लोक घेतात म्हणून. चला मटण तर घेऊन झालंय, पण तुम्हाला आता संगमेश्वरमध्ये आलोय ना, तर म्हटलं इकडे तुम्हाला दाखवतो. नदीचे मासे खायचे असतील ना तर इकडे बघा, या कोंबडी गल्लीमधून इकडे आलात ना ते घोलपे मटण शॉप आहे, तिथूनच आपण आता बघा इथे बाहेर निघालोय. इकडे सगळे नदीचे मासे खायचे असतील फ्रेश तर इकडे बघा, इकडे तुम्हाला मिळून जातील. नदीचे मासे खाणारे भरपूर म्हणतात ना शौकीन मंडळी असतात.
हा, हे असे मासे असतात.
हे मळू आहेत ना?
हा, मळू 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 खरबी
अरे बापरे, मग
कसं आहे वाटा?
एकदम फ्रेश असतो एकदम.
ते वाटा नाही घाव काय, ते वाटा बा एकशे वीस रुपये वाटायचो.
एकशे वीस रुपये.
एकशे वीस आहे, देऊ जमन हो, कमी करून देऊ.
नाही
ते दोन्ही
नाही, आज मटण घेतलंय, पुढच्या बाजारात घेऊ. पण आता तुम्हाला जाता जाता म्हटलं बघूया कसे काय काय. हे कांडाळ ना हो, मळू फक्त कांडाळीतच भेटतो ना?
हा, हे कांड
साधारण कुठे मासेमारी करायला जाता?
तिकडे धामणी, तिकडं वाशी.
धामणी मासे साईडला.
होय ना, नद्या ज्या ज्या ठिकाणी मोठ्या मोठ्या नदीपात्र आहेत त्या ठिकाणी.
का हो?
बरोबर.
कुठे घेताय?
इकडे म्हणतात मामा आमच्याकडे मोठे मासे आहेत. हे कुठला आहे?
खाडीचे शेरवे शेरवे
शेरवे, खाडीचे मासे आहेत.
हा शरीर.
सुरमईसारखे असतात.
नदी आणि खाडीतले मासे खायचे आहेत तर कोंबडी गल्लीमध्ये इथून आत आल्याच्यानंतर घोलपे मटण शॉप आहे, तिथे बाजूलाच हे सगळे मंडळी बसते.
हा
गोपाळ समाजाचे आहेत. तर तुम्ही कधी येऊन हे मासे खरेदी करू शकता. सो बघा एकदम फ्रेश.
हा एकदम बर्फ ना काय नाही.
बरोबर. चला, काय दर आहे याचा जोडीचा?
जोडी पाचशे रुपये
पाचशे रुपये. अच्छा, हे पण पाचशे रुपयेच असतील. बरोबर. किती वाजेपर्यंत असता? फक्त वारालाच असता की?
असं काय नाही नाही, नेहमी आम्ही असतो, नेहमी आमची डेली.
म्हणजे नदीतले मासे इकडे संगमेश्वरला नेहमीच मिळते.
हा, नेहमी नदीचे खाडीचे नेहमी भेटणार तुम्हाला.
बरोबर.
आमचा जो पन्नास एक
पण असं पाहिजे ते भेटणार. माझे आता हे शेरवे आहेत ना, आता उद्याच्याला पाहिजेत तर भेटणार.
हा,
ते नाही भेटणार.
म्हणजे नदीत जे तुम्हाला मासे भेटतात ते तुम्ही विकायला आणता.
हा, ते ते काय भेटायचे.
हा, विकायला बारीक सारीक काय भेटेल ते.
आता बघा, नदीचे आणि खाडीचे मासे जर जर कोणी खाणारे खवय्ये असतील, हा मग
ते जिवंतच सापडले होते.
हो, जिवंत आता आम्ही आता जाळी बघा, जाळी टाकलेली वाटतं.
<laughs> नदीमध्ये जिवंतच राहणार. कांडाल कांडाळणी पकडतात.
कांदा.
चल चला मंडळी, मटणाचे दर तर तुम्हाला सांगितले. आता माशाचे वाटे कसे मिळतात तुमच्या इकडे म्हणालात?
ते काय शंभर दोनशे कसे पाहिजे आम्ही
क्वांटिटीवरती लावतात असे. आणि द दररोज कसे वेगवेगळे असतात ना वाटे? बघा, मळे मासे खायचे असतील, एकदम ऑथेंटिक चव असलेले मासे आहेत नदीतले.
बोरीचे मा- खा खाडीचे मासे असतात बोरीचे.
खाडी मासे, खाडीचे आणि मळे मासे खायचे असतील तर तुम्ही या ठिकाणाला भेट देऊ शकता. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होता संगमेश्वरमध्ये एकदम मटणाचे दर काय आहेत, कोकणात मटणाचे दर काय आहेत हे सांगण्याचा छोटासा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केला. त्याचबरोबर नदीचे आणि खाडीचे मासे देखील दाखवले. मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होता. सोनालीला आलाय कंटाळा, अजून आपण <laughs> थोडंसं अजून फिरायचं आहे, तर अजून आपल्याला फिरायचं आहे. सो आपण हा तुर्तास व्हिडिओ इथे संपवूया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवर्जून कमेंट करून सांगा. खरं तर आपण मटण आणि माशाचे दर सांगितलेत, इवन चिकनचे दर पण आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा.